कोणतीही किंमत मोजा, पण पंढरपूर नगरपालिका भाजपच्या ताब्यात ठेवा, हे शब्द आहेत भाजपच्या वरिष्ठ पातळीवरून. हे सूचना आहे, हे आदेश आहेत भाजपच्या वरिष्ठ पातळीवरून. महाराष्ट्रातल्या इतर नगरपालिकेपेक्षा पंढरपूर नगरपालिका भाजपला का महत्त्वाची वाटते आणि त्या दृष्टीने परिचारक गटाची तयारी कशा पद्धतीनं सुरू आहे याची चर्चा आज आपण आजच्या एपिसोडमध्ये करणार आहोत. नमस्कार, मी जाकीर नदाफ आणि तुम्ही पाहतात S prime news. तर दर्शको, सुरुवातीला आपण या विषयावर चर्चा करू की पंढरपूर नगरपालिका भाजपच्या दृष्टीने का महत्त्वाची वाटते. महाराष्ट्रात अनेक नगरपालिका आहेत, असंख्य नगरपालिका आहेत, मात्र पंढरपूर नगरपालिका महाराष्ट्राच्या भाजपला म्हणजेच मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसला का महत्त्वाची वाटते? तर त्याचं एक महत्त्वाचं कारण आहे, ते म्हणजे पंढरपूरला होणाऱ्या कॉरिडॉरसाठी. कारण पंढरपूरचा होणारा कॉरिडॉर हा संपूर्ण महाराष्ट्रात आणि संपूर्ण भारतामध्ये एक विकसनशील डेमो मानला जातो. त्याचबरोबर RSS आणि भाजप यांचं एक विजन आहे की पंढरपूरला कॉरिडॉर करायचा. त्यामुळं पंढरपूर नगरपालिका त्यांच्यासाठी महत्त्वाची मानली जाते. कारण कॉरिडॉर होत असताना किंवा कॉरिडॉर होण्याच्या पूर्वी ज्या कायदेशीर प्रोसिजर कराव्या लागणार आहेत त्यासाठी पंढरपूर नगरपालिका ही विरोधकांच्या ताब्यात न जाता ती आपल्याच ताब्यात राहावी या दृष्टीनं वाटचाल सुरू आहे. तर मित्र, पंढरपूरचा कॉरिडॉर होणं काळाची गरज आहे. मात्र या कॉरिडॉरमधून पंढरपूरकर काय साध्य करणार आहेत, पंढरपूरचा विकास कशा पद्धतीने होणार आहे, हे स्वप्न, हा प्रकाश मात्र अंधारातच आहे. कारण त्या दृष्टीनं राज्य सरकार असेल किंवा कलेक्टर साहेब असतील यांनी कोणतीही घोषणा केलेली नाही. फक्त कॉरिडॉर होणार, मात्र कॉरिडॉरमध्ये काय दिलं जाणार आहे, कॉरिडॉर कशा पद्धतीने असणार आहे याचं कोणतंही विजन आज आपण आपल्यासमोर मांडलेलं नाही. कारण येणारी नगरपालिका डोळ्यासमोर ठेवून हे कॉरिडॉर घोषित केला जात नाही किंवा या कॉरिडॉरमध्ये असणाऱ्या ॲडजस्टमेंट असणारे काही टप्पे हे उघड केले जात नाही. त्यामुळं पंढरपूर नगरपालिका ही विरोधकाकडे न जाता ही भाजपच्याच ताब्यात राहावी असा अट्टहास मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस असतील, महाराष्ट्र राज्याचे भाजप पक्ष असतील यांचे शब्द आहेत. तर मित्रो, त्या दृष्टीनं परिचारक गट नेमकं काय करतंय? तर मित्रो, पंढरपूर नगरपालिका मागील 40 वर्षापासून परिचारक गटाच्या ताब्यात आहे. नगरपालिकेची सत्ता ही परिचारक गटाकडे आहे. मात्र यंदा होणारा विरोध, विरोधकांची एकजूट पाहता यंदाची नगरपालिका निवडणूक ही परिचारक गटात जड जाईल असं जाणवतंय किंवा असं वातावरण निर्माण केलं जातंय.
पण मित्र, पंढरपूर नगरपालिका निवडणुकीसाठी पंढरपूर नगरपालिकेची सत्ता पुन्हा काबीज करण्यासाठी परिचारक गटाकडून एक मोठी यंत्रणा उभारण्यात आलेली आहे. त्या दृष्टीनं वाटेल ती किंमत, वाटेल तो पैसा, वाटेल ती यंत्रणा यंदा राबवण्यात येणार असल्याचं समजतंय. त्यासाठी पंढरपुरातले जेवढे प्रभाग आहेत त्या प्रभागामध्ये असणारे वार्ड, त्या वार्डात असणारे कार्यकर्त्यांची फळी यांची एकजूट करण्याची, यांची साखळी लावण्याचं काम परिचारक गटाकडून मागील अनेक महिन्यापासून सुरू आहे. त्यामुळे परिचारक गटांचा पडद्यापाठीमागची ॲक्टिव्हिटी हे दिसून येत नाही किंवा दिसून येणार पण नाही. ही परिचारक गटाची कामाची पद्धत आहे. मात्र विरोधक अजून एकजूट करण्यातच जुडलेला आहे. त्यामुळे परिचारक गट हा नगरपालिकेची सत्ता आणण्यासाठी हा ॲक्टिव्ह मोडवर आहे. तर त्या दृष्टीनं ते वाटेल ती किंमत मोजायला तयार आहे. याचं कारण एकच आहे, पंढरपुरात होणारा कॉरिडॉर.